समाजाने जबरदस्तीने लावलेली परंपरा आणि या परंपराचा कुटुंबावर होणारा परिणाम या संदर्भात परंपरा हा चित्रपट येत्या 26 एप्रिलला महाराष्ट्रातील सगळ्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. येत्या 26 तारखेला तुमचा चित्रपट रिलीज होतोय, काय चित्रपटाबद्दल सांगाल? एकंदरीत काय एक वेगळं पण तुमच्या चित्रपटात आहे?
नमस्कार, मी प्रणय निशाकांत तेलंग, परंपरा या चित्रपटाचा दिग्दर्शक. परंपरामध्ये आपण परंपरा ज्या पूर्वीपासून घडत आलेल्या आहेत, काही रूढी आहेत, काही प्रथा आहेत, त्या पाळतो जाऊन आपण पुढे पण पाळत जाणार आहोत. पण समाजाने काही प्रथा तुमच्यावरती जबरदस्तीने लादल्यानंतर त्या पाळताना तुमची जी काय मानसिकता होते किंवा मानसिक अवस्था होते आणि तुम्ही संघर्ष करता आणि संघर्ष करत असताना त्या प्रथा फॉलो करायच्या की नाही करायच्या ह्या द्विधा मनस्थितीत राहिल्यानंतर आपली जी काय मानसिक खच्चीकरण होतं आणि त्याचा त्रास आपला संपूर्ण कुटुंबाला होतो, अशी ही कथा परंपराची आहे. श्रीपतीच्या संघर्षाची कथा आहे, श्रीपतीच्या कुटुंबाच्या संघर्षामुळे होणाऱ्या त्रासाची जी कथा आहे, समाजाने लादलेल्या बंधनावरची कथा आहे, वडिलांच्या आणि मुलाच्या नात्याची कथा आहे आणि एक इमोशनल अशी कथा आहे परंपरा.
Thank you. मध्ये तुम्ही मुख्य भूमिकेत त्या ठिकाणी आहात, काय कसं वाटतंय, काय चित्रपटाचं एकंदरीत सांगा?
नाही, 26 तारखेला आमचा परंपरा नावाचा सिनेमा येतो. वेगळ्या विषयाचा सिनेमा आहे. आपण सगळ्यांनी अनेक प्रेस कॉन्फरन्स अटेंड केले असतील. प्रत्येक सिनेमाला जेव्हा तुम्हाला येऊन भेटतो प्रेस कॉन्फरन्सला काय म्हणतो की हा वेगळा सिनेमा आहे. पण तुम्ही सगळ्यांनी ट्रेलर बघितला आहे, तुम्हालाही माहिती आहे की हा सिनेमा वेगळा आहे. एक गोष्ट घडते आणि खरं म्हणजे आपण या विषयावर बोलायला शक्यतो पुढे येत नाही की बाबा हे काही विधी परंपरा म्हटलं की मग काही लोकांना राग येण्याची शक्यता असते वगैरे.
Sir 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 continue, continue.
हां, पण तरीही अगदी कशालाही धक्का न लावता, कुणाच्याही ज्या भावना आहेत त्यांना न दुखावता हा विषय मांडण्याचा प्रयत्न आम्ही या सिनेमाच्या माध्यमातून केला आहे. अतिशय तरल साध्या पद्धतीने एका माणसाचं जगणं पडद्यावर चितारलेलं आहे की माणूस परिस्थितीमुळं आणि काही गोष्टींमुळं कसा दबला जातो, त्याचा गळा कसा दाबला जातो, त्याचा श्वास कसा गुदमरतो, ह्या सगळ्याची ही स्टोरी. मला वाटतं की त्यातून तो कशी कशी वाट काढत निघतो, श्रीपती नावाचं पात्र, त्यांच्या कुटुंबाची जगण्याची ही कथा आहे. मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी येऊन हा सिनेमा थिएटरमध्ये येऊन बघायला हवा. धन्यवाद.